रामबाग वनवसाहतीला संरक्षित शहरी जंगल दर्जा देण्याची मागणी पत्रकार परिषदेत करण्यात आली आहे. गोंड भोसले काळातील विहिरी व वास्तू असलेली ही ऐतिहासिक वसाहत ब्रिटिश काळापासून वनखात्याच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांची निवासी वसाहत म्हणून प्रसिद्ध आहे. या परिसरात हेरिटेज ट्री मोठ्या प्रमाणात आहे. गेल्या काही वर्षांत या परिसरात मोठ्या प्रमाणावर बांधकामे सुरू असून त्यामुळे अनेक मौल्यवान झाडांची कटाई झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. स्थानिकांनी या परिसराला शहराचे फुफ्फुस मानून पर्यावरण रक्षणासाठी बांधकामांना मर्यादा घालण्याची मागणी केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शासनाकडे सादर केलेल्या मागण्यांमध्ये नवीन बांधकामांना बंदी, मियावाकी पद्धतीने वृक्ष लागवड, ऐतिहासिक विहिरींचे जतन, रामबाग मैदानाला क्रीडा मैदानाचा दर्जा आणि सिमेंटऐवजी डांबरी रस्ते तयार करण्याचा समावेश आहे.
पर्यावरण वाचवण्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहे. गेल्या 2-3 वर्षात चंद्रपूरच्या रामबाग परिसरात मोठ्या प्रमाणात कन्स्ट्रक्शन वाढलं आहे. त्या ठिकाणी मुख्य वनसंरक्षकांचा एक भव्य बंगला बनला आहे. त्या बंगल्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात झाडे कापण्यात आली, मोठ्या प्रमाणात जागा ॲक्वायर करण्यात आली आहे. ॲक्वायर केलेल्या अतिरिक्त जागेत मियावाकी पद्धतीने झाडे लावण्यात यावी. रामबाग परिसरात असलेल्या मैदानाला क्रीडा मैदान म्हणून मान्यता शासनाने द्यावी. रामबाग परिसरात काही ऐतिहासिक स्मारक आहे, गोंडकालीन विहिरी आहे. या विहिरीचं वनविभागामार्फत, पुरातत्व खात्यामार्फत संरक्षण संवर्धन व्हावं आणि रामबाग परिसराला संरक्षित शहरी जंगल म्हणून, रिझर्व्ह अर्बन फॉरेस्ट म्हणून मान्यता द्यावी, जेणेकरून तिथे कुठलंही बांधकाम होणार नाही, त्या ठिकाणी कुठलाही विकास कार्य होणार नाही. एक जसं देवराई म्हणून देवाच्या नावाने एखादं जंगल सोडून देते, त्याच पद्धतीने एक संरक्षित जंगल म्हणून ते चंद्रपूरकरांसाठी सोडून द्यावं. कारण चंद्रपूरकर एरवी या अतिप्रदूषित अशा प्रदूषणाच्या विळख्यात श्वास घेतात. जर रामबागमध्ये चंद्रपूरकरांना मोकळा प्राणवायू मिळत असेल, शुद्ध प्राणवायू मिळत असेल, तर या रामबागचं रिझर्व्ह फॉरेस्ट म्हणून, अर्बन रिझर्व्ह फॉरेस्ट म्हणून संरक्षण व्हावं, एवढंच आमचं मागणं.